मराठवाड्यावर जणू निसर्ग कोपला आहे, पण याचा आम्हाला काय? नांदेड महापालिकेचं पाणी रस्त्यांवर मस्त वाहत आहे. शहरामध्ये रस्त्यांवर आणि नाल्यांनी पाणी वाहत आहे. महाराष्ट्रात कोरडा दुष्काळ पडला आहे, लोकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. मराठवाड्यावर जणू निसर्ग कोपला आहे, पण याचा आम्हाला काय? नांदेड महापालिकेचं पाणी रस्त्यांवर मस्तपैकी वाहत आहे. आज पाण्याची एवढी कमी असताना दुष्काळामुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत. एवढंच काय, विष्णुपुरीचे पाणीसाठा देखील खूप कमी प्रमाणात आहे. रस्ते, अतिक्रमण, पथदिवे, स्वच्छता हे तर सोडाच, पण आपल्या शहरातील महानगरपालिकेच्या रोडवरून पाणी वाहत आहे. रस्त्यावर पूर्ण कचरा आणि खड्डे असलेल्या मोर चौकात आज तर पाण्याची गंगा वाहत आहे. नांदेड महापालिकेचं नेमकं काय चाललंय हे कोणालाही कळत नाही. स्मार्ट सिटीमध्ये व्यस्त असतील असं मानलं तरी मात्र या गोष्टीचं वाटत आश्चर्य मात्र या गोष्टीचं वाटत आहे की सर्व स्वच्छता कर्मचारी देखील दिसेनासे झाले आहेत. आज शहरात 50 ठिकाणी अडचणी असताना हे स्मार्ट सिटी बनवण्याचा प्रयत्न करत आहेत.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.